कौतुक करू आणि सनीदादांना मी मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतो, त्यांनी दोन शब्द बोलावेत.
जल्लोष विजयाचा, अभिमान महाराष्ट्राचा हे ब्रीदवाक्य घेऊन सोमेश्वर फाउंडेशननी आयोजित केलेल्या आजच्या आंतरराष्ट्रीय क्रीडेमध्ये नावाजलेले सर्व खेळाडूंचा सत्कार, ज्यांनी महाराष्ट्राचं नाव हे अग्रगण्याने पुढे आणलं, अशासाठी उपस्थित असलेले सर्व आदरणीय व्यासपीठ, समोर उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी बंधू भगिनींनो आणि मातांनो, खरं तर सोमेश्वर फाउंडेशननी हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. मला सांगायला अभिमान वाटतं की महाराष्ट्राला 72 वर्षानंतर आज पुन्हा एकदा आपल्याला हे एक मेडल मिळालं आहे ऑलिम्पिकमध्ये. सर्वप्रथम जे मेडल मिळालं होतं 1992 साली खाशाबा जाधवांना ब्रॉन्झ मेडल मिळालं होतं. त्यानंतर आज ह्यांच्या स्वप्नीलच्या माध्यमातून आपल्याला आज हे पुन्हा एकदा पदक मिळत आहे. आणि आज खरं दुग्ध शर्करा योग असा आहे की आज खाशाबा जाधवांची नात देखील ह्या व्यासपीठावरती उपस्थित आहे आणि स्वप्नीलजी पण इथं उपस्थित आहेत. त्याच्यामुळे हा एक दुग्ध शर्करा योग आहे असं मला वाटतं. सोमेश्वर फाउंडेशननी कायम असा प्रयत्न केला आहे की सामाजिक राजकीय काम करत असताना सर्व घटकांना बरोबर घेऊन आपण पुढे इन्स्पिरेशन लोकांना कसं मिळेल आणि त्यातून पुण्यातून एखादा खेळाडू उद्या येणाऱ्या काळामध्ये ह्या समोर बसलेल्या विद्यार्थ्यांमधला एका एका खेळाडूचा इथे आपण सत्कार करू अशी भावना मी व्यक्त करतो आणि त्या अनुषंगानेच आपण इथे हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. आणि आपण सर्वांनी हा सोपस्कर फॉर्मल कार्यक्रम झाल्यानंतर ह्यांचा हा प्रवास कसा घडला आहे हे आपण प्रश्न त्यांना विचारणार आहोत. आणि मी विद्यार्थ्यांनाही विनंती करेन की त्यांनी देखील आपल्या मनामध्ये काही शंका असेल, प्रश्न असतील तर ते आपण ह्यांना आज विचारू शकतो. तर हे व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल आणि आज आपण सर्वांनी इथे येऊन आम्हाला पुणेकरांना आज सन्मानित करण्याचा जो चान्स दिला त्याबद्दल मी पुणेकरांच्या वतीने आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संदीप चव्हाण आपल्या आत्ता सनीदादांनी सांगितलं त्याप्रमाणे या सर्व ऑलिम्पिकमध्ये सहभागी झालेल्या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या खेळाडूंची.